हॅलो, हाय, नमस्कार. मी अमृता, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अमृता व्लॉग्स मध्ये आणि माझ्या kavita vachan या उपक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण नेहमी आजीच्या कविता ऐकतच आलेलो आहोत. आज आपण थोडीशी वेगळी कविता ऐकणार आहोत, जी गझलकार आहे अशी आमची माधुरी मावशी, म्हणजेच डॉक्टर माधुरी चव्हाण जोशी, जी कोकणातल्या देवगड या गावातली आहे आणि महाराष्ट्रातली किंवा कोकणातली प्रसिद्ध गझलकार अशी तिची ओळख आहे. पेशाने ती डॉक्टर आहे. खूप उत्तम गझल लिहिते ती. तिच्यामुळेच मी गझल हा प्रकार समजू शकले किंवा जास्तीत जास्त ऐकायला लागले. त्याआधी मला गझल हा प्रकार एवढा आवडतही नव्हता आणि समजतही नव्हता. तर अशी ही आमची माधुरी मावशी, जिचे दोन पुस्तक कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. एक म्हणजे हा भावमेघ हा कविता संग्रह आणि दुसरा म्हणजे मधुघट, असे तिचे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. आणि येत्या काहीच दिवसात म्हणजे 16 नोव्हेंबरला तिचा अजून एक गझल संग्रह प्रकाशित होणार आहे, ज्याचं नाव आहे कॅलिडोस्कोप. तर अशी ही खूप शब्दसंपदा असलेली, वृत्तांची उत्तम जाण असलेली कवयित्री किंवा गझलकार, तिची कविता आज आपण ऐकणार आहोत. ऐकूया तर मग आजची कविता. कवितेचं नाव आहे डोळे. कसं असतं आभाळातलं इंद्रधनुष्य, त्याचे सप्तरंग दिसतात तरी कसे? कसं असतं आभाळातलं इंद्रधनुष्य, त्याचे सप्तरंग दिसतात तरी कसे? खरंच का हो असतात चंद्राच्या अंगावर पांढरे पांढरे शुभ्र छान छान ससे? खरंच का हो असतात चंद्राच्या अंगावर पांढरे पांढरे शुभ्र छान छान ससे? रंगीबेरंगी म्हणजे कशी झळकतात मस्त मोराची मऊ मऊ पिसे? रंगीबेरंगी म्हणजे कशी झळकतात मस्त मोराची मऊ मऊ पिसे? सारे रंग तुमच्याच भोवती, माझं तर आकाश पण काळच असे. सारे रंग तुमच्याच भोवती, माझं तर आकाश पण काळच असे. पण नसे नाका उजेड माझ्यासाठी, त्या वाचून माझं अडतंय कुठे? पण नसे नाका उजेड माझ्यासाठी, त्या वाचून माझं अडतंय कुठे? डोळ्यांनीच का पाहावं सगळं, माझी तर बोटच झालीत माझे आरसे. डोळ्यांनीच का पाहावं सगळं, माझी तर बोटच झाली आहेत माझे आरसे.
आवाजाची दुनिया तर माझीच आहे, साथीदार आहेत कान माझे. आवाजाची दुनिया तर माझीच आहे, साथीदार आहेत कान माझे. सारे दिसते मनास माझ्या, हळुवार फक्त घ्यावे कानोसे. सारे दिसते मनास माझ्या, हळुवार फक्त घ्यावे कानोसे. गंध भरतो रिक्त जागा, श्वासातही परिमळ वसे. गंध भरतो रिक्त जागा, श्वासातही परिमळ वसे. विश्वासू हे असती सारे, उणीव कुणाची कधी ना भासे. विश्वासू हे असती सारे, उणीव कुणाची कधी ना भासे. अनुकंपा तर नकोच आहे, जगणे माझे जीवन गाणे. अनुकंपा तर नकोच आहे, जगणे माझे जीवन गाणे. विझलेल्या त्या डोळ्यातूनही सौंदर्याचेच दिसतील ठसे. विझलेल्या त्या डोळ्यातूनही सौंदर्याचेच दिसतील ठसे. वा, काय सुंदर वर्णन केलेलं आहे माधुरी मावशीने, खूपच छान. तुम्हाला ही कविता आवडली ना? आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशा छान छान कविता ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माधुरी मावशी, तुला सुद्धा तुझ्या नवीन प्रकाशित होणाऱ्या गझल संग्रहासाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच आम्हाला नवीन नवीन गझल कविता ऐकायला मिळू देत, आम्हालाही समृद्ध होत राहू देत. तुझ्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप शुभेच्छा. आणि मंडळी, आपण भेटूयाच पुढच्या एका नवीन कवितेसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.